होता, या जनसंघाची भारतीय जनता पार्टी झाली. ते जे जनता पार्टीतनं जे बाहेर पडले होते ती भारतीय, ती दुसरी जनता पार्टी होती. या जनसंघाने तेच नाव घेतलं आणि भारतीय जनता पार्टी म्हणून केलं. हा आत्ता भारतीय जनता पक्षाचा जो झेंडा दिसतोय तो झेंडा बदलला झेंडा, आणि जनता पार्टीचा जो झेंडा होता, जो आडवा होता भगवा आणि हिरवा, तो यांनी उभा केला. आणि हिंदू हिंदुत्व या विषयावरती आजपर्यंत जे जनसंघाने ज्या गोष्टी केल्या, ऐंशी साली ज्याला भारतीय जनता पक्ष म्हणून जेव्हा झाला, भारतीय जनता पार्टी म्हणून जेव्हा झाली, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी त्याचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी संपूर्णपणे पक्षाची भूमिका बदलली आणि गांधीवादी समाजवाद यापुढे आम्ही पाळू ही भूमिका घेतली, गांधीवादी समाजवाद. मग चौऱ्याऐंशीला इंदिराजी गेल्या, इंदिराजी नंतर मग परत धक्के. आता ह्याच दरम्यान सत्याहत्तरला निवडणूक झाली, अठ्ठ्याहत्तरला परत एक निवडणूक झाली, त्याच्यामध्ये शरद पवारांचं पुलोद आलं. शरद पवार मुख्यमंत्री झाले. ते आहे ना ते वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून वगैरे ते सगळं प्रकरण. आणि ज्या वेळेला शरद पवारांनी ज्या वेळेला पुलोद स्थापन केली त्यावेळेला हाच जनसंघ, त्याला भारतीय जनता पार्टी झाली नव्हती, हा जनसंघ पुलोदमध्ये शरद पवारांबरोबर होता. मी काय सांगतोय तुमच्या लक्षात येईल मी आता. आणि आता हे जे सगळं चालू आहे ना, हा ह्याला भेटला, तो त्याला चोरून भेटला, तो त्याला हे भेटलं, हे तर उघडपणे सुरू होतं. त्याच अठ्ठ्याहत्तरला म्हणजे मुळात सत्याहत्तर पंच्याहत्तर पासून शिवसेनेने काँग्रेसच्या आणीबाणीला पाठिंबा दिला होता. ऐंशीची निवडणूक ही शिवसेनेने एकही जागा लढवली नव्हती, परंतु काँग्रेस आणि शिवसेना यांची युती होती. शरद पवार त्याच्यात ऐंशी साली त्यांचं सरकार बरखास्त केलं इंदिरा गांधींनी, सहा वर्ष काही नव्हते. चौऱ्याऐंशीची एक निवडणूक झाली. मग शहाऐंशी साली शरद पवार परत काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला संभाजीनगरला राजीव गांधींच्या समोर. मग ते काँग्रेसमध्ये आले, जनता पक्ष बाहेरच राहिला.
मग मराठीच्या प्रश्नावरती मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातामध्ये आली. शहाऐंशीची निवडणूक झाली. शहाऐंशी पर्यंत अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते. शहाऐंशीला पहिल्यांदा पार्ल्याची निवडणूक झाली आणि या देशातली पहिली निवडणूक जी हिंदुत्वावरती जिंकली गेली, ज्याच्यातनं अटल बिहारी वाजपेयींना बाजूला केलं आणि परत भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाचा नारा सुरू केला. त्यांच्या लक्षात आलं हिंदू हिंदू म्हणून मतदान करायला लागला. सत्याऐंशी साली संभाजीनगरची महानगरपालिका झाली. त्या महानगरपालिकेला ज्यावेळेला शिवसेनेला यश मिळालं त्याच्यानंतर परत भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर यायला सुरुवात झाली. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला चर्चा. चौऱ्याऐंशीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शिवसेना भारतीय जनता पक्ष युती झाली होती आणि शिवसेनेचे दोन खासदारकीचे उमेदवार हे कमळावरती उभे होते, मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक. मग नव्वदला परत युती झाली. अठ्ठ्याऐंशीला परत शरद पवार मुख्यमंत्री झाले. मग पंच्याण्णवला परत भारतीय जनता पक्ष शिवसेना युती झाली, <clears throat> मग युतीतनं सरकार आलं. नव्याण्णवला परत तीच काँग्रेस सोडून शरद पवार बाहेर पडले आणि नव्याण्णवचे रिझल्ट लागल्यावरती दोन महिन्या एक एक दीड महिन्यामध्ये शरद पवार त्यांची काय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस परत युती झाली. ज्या काँग्रेसला शिव्या घालून ते बाहेर पडले होते त्यांच्याच बरोबर महिन्या दीड महिन्यात युती झाली. हे मी तुम्हाला का सांगतोय? या सगळ्यांनी आपापसात प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सगळ्यांनी आपापल्या भूमिका बदलल्या. इथे मी कोणत्या स्वार्थासाठी भूमिका बदलली हो?